कर्जमाफी कधी होणार? अजितदादांच्या बोलण्याचा अर्थ काय नेमका? मोठा गोंधळ. कर्जमाफी कधी होणार याचा अजितदादांनी काय सांगितलं, सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एकीकडे मराठा आरक्षणासाठी मराठ्याने महाराष्ट्रात मुंबईत त्या ठिकाणी गेलेले असताना एकीकडे भलतंच अजितदादा काय बोलत आहे तेच नेमकं सविस्तर जाणून घेणार आहोत आपण. कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न पत्रकारांनी अजितदादांना विचारला असता ajit pawar यांनी थेट कर्जमाफी करणार नाही असे सांगून आणखी मराठी माणसावर एक ओझं असताना हे देखील अजून महाराष्ट्रावर अजून एक ओझं टाकलेलं आहे. कारण तसे केल्यास सरकारवर टीका होईल, त्यामुळे त्यांनी इतर योजनांची माहिती देऊन कर्जमाफीविषयी टाळलेला पाहायला मिळालेला आहे. यावर ajit pawar म्हणाले, 3, 5 आणि 7.5 HPच्या कृषी पंपाचे वीज बिल सरकार भरते, ज्यावर सुमारे 20,000 कोटी रुपये खर्च येतो आणि 44 लाख शेतकऱ्यांचा फायदा त्या ठिकाणी होतो. तर 88,000 शेतकऱ्यांसाठी सोलर पंपावर 24,000 कोटी रुपयांची सबसिडी दिली जाते आणि किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनातून केंद्र आणि राज्य सरकार मिळून शेतकऱ्याला वर्षाला 12,000 रुपये दिले जातात. तर या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत 0% व्याजदराने कर्ज देखील उपलब्ध करून दिले जाते. तर ज्ञानेश्वर खरात हे सांगतात की याच्या मते या सर्व गोष्टी सांगून अजितदादांनी आर्थिक शिस्त लावण्याची गोष्ट केली. या आर्थिक शिस्तीचा खरा अर्थ आहे की सरकारला कर्जमाफी करायचीच नाहीये. अजितदादांनी थेटपणे कर्जमाफी करणार नाही असे आधी पण सांगितले होते आणि ते आता पण सांगण्याचा उद्देश तेच आहे त्यांचा, कारण तसे केल्यास <clears throat> सरकारवर टीका होईल, त्यामुळे त्यांनी इतर योजनांची माहिती देऊन कर्जमाफीचा विषय टाळा असं यावेळी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. अजितदादांना विचारलं एका आणि अजितदादा सांगतात एक, यावरून असं समजलं की हा फक्त वेळ काळटूपणा आणि निसटण्याचा प्रयत्न आहे कर्जमाफीबद्दल. तर सत्ताधाऱ्यांना कर्जमाफीचा प्रश्न विचारला की योग्य वेळी निर्णय घेऊ असं सांगितलं जात आहे, पण ही योग्य वेळ कधी येणार आहे, शेतकरी मेल्यावर येणार आहे की कधी येणार आहे हेच अजून समजत नाही, असा शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे.